त्याला बीट थोडासा थोडासा नॉर्मल. त्याला पडी व्यास तरी काय जात नाही हो. त्यावरती स्कूटी चालली नाही राहिली.
येऊ दे डायरेक्ट.
उचल उचल, पाचवा गेअर. असंच नको. ओके, आले ना? आले आले सर, आले सर, आले सर, आले आमचे.
ओके.
परत आहे अँगल, परत घ्या का?
वापस घे, वापस हा.
फिर से एक बार से.
ते भाऊ दे बस तो बडा तो बडा बडा तो.
बसा बसा बसा.
रेडी यार?
रेडी का?
1 2 3 and action. हा, नेक्स्ट सुरू कर ले.
कांदा लावायला चाले वावर म, तू काय करी रहिनी घर म, कांदा
लावाला चाले वावर म, तू काय करी रहिनी घर
ले रे, ऍक्शन.
येऊन गेलेले ना, तर कांदे लावायला जायचंय, चल लवकर, टाइम होतोय.
कांदा अजून एकदा, एकदा अजून.
अजून एक सहा.
वन मोर टाइम तेच घ्या.
1 2 ऍक्शन बोल दीदी.
थ्री.
काय नसती कटकट, कुठे जायचंय?
अगं ते मजूर आले ना, तर कांदे लावायला.
गामपूस.
चाल लवकर बस.
गांबे बोल हा.
गामपीपूस.
मी काम करत होती ना.
हा, पण मग तिकडं पण मजुरांना पैसे द्यावा लागता ना. चल.
ओके ओके, बस बस.
ओके ओके, आता आता येतोय तो थोडं.
झालं झालं.
झालं.
ऍक्शन.
होय होय, वांढरा हो, हट. नाही.
ऍक्शन.
अगं किती टाइम झाला बघ ना. होय वांढरा, हट, उतरा उतरा, चला संग वावर बांधायला.
बस बस बस. ओके, म्हणजे
मला जी करायला ना पुरा भंडव टाका, काम नाही करायला ना.
रेडी का भाऊ?
अरे इकडं असा बांध ना.
ठीक आहे.
काय माणूस आहे धंदा करतो जावं.
Okay okay okay.
मला थोडं बरं म्युझिक पहिलं ऐका.
आणि पडेल सत कांदान रोप, रातनी लागना बांधाना पडेल कांदान रोप, रातनी लागना मला झोप, बांधाना पडेल सत.
वापस वापस.
मैं पक्का इंजिनियर है.
ओके, ऍक्शन. गेली ती पुढं. ओके, लाव लिपसिंग लाव.
कांदान रोप, रातनी लागना मला झोप, बांधाना पडेल सता जुवाप, बलता डोकाला तू काय करी रही.
ले.
ना मानवाला स्लो मोशन शूट करायला कव ना.
कोण महिने होता भाऊ.
काय पाहते ब्लॉग ना?
आवर आव एक होता, आव एक होता.
तर भाऊ सुप्रा लांब ना मजूर आमच्या येलं रोज काय देणार नाही किसडीवरला मजूरत त्या.
एक मिनिट. Ready, action.
तो रेडीच राहते काम झाला अजिबात नाही. जा ना, जा जा बदलतास ना.
Okay okay okay.
थोडासा नॉर्मल.
चाले वावर म तू काय करी रहिनी गर म, कांद लावाला चाले वावर म तू काय करी रहिनी गर म.
बस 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 बस, ओके ओके ओके.
चलो. हाँ, ऍक्शन.
कांद लावाला चाले वावर म तू काय करी रहिनी गर म, कांद लावाला चाले वावर म तू काय करी रहिनी गर.
क्या बात है, एक नंबर, एकदम बेस्ट. चलो वापस से.
चाले वावर म तू काय करी रहिनी गर, कांद लावाला चाले वावर म.
तो पव्वा साईचा.
दे तुला.
ऍक्शन.
हा कृष्णा उरकाव. कृष्णा कृष्णा ना 2 मिनिटं मागे शिपडलं.
कृष्णा के जी के जी.
कृष्णा तामार त्यांनाकडे रागमध्ये काम का म्हणजे पुरा उरका मला काम नाही करायला हा का. बाकरला यार भूक लागे केवढा आहे काम कर बाकर लागणार जास्त पाहिजे जायला आत जवाल काय अडचण नाही.
झूम करी मग बाजू का.
समज हो बांधवर जास्त का डायरेक्ट
हो गया ना ना, बरं दूर.
झूम क्लोज नाही का ते.
दादू, दादू, इकडे आता.
चाले वावर म, तू काय करी रहिनी गर म, कांद लावाला चाले वावर.
चालत्या तुम्हाला. ऍक्शन. हा, थांब अजून. हा, लिहा. रेडी.
चाले वावर म, तू काय करी रहिनी गर म, कांद लावाला चाले वावर म, तू काय चाले वावर म, तू काय करी रहिनी गर म, कांद लावाला चाले वावर म, तू काय करी रहिनी गर म.